19 ऑगस्टला पत्रकार संवाद यात्रा खालापूरमध्ये, यात्रेच्या नियोजनासाठी बैठक. लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी हे ब्रीद घेऊन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून दीक्षाभूमी नागपूर ते मुंबई मंत्रालय अशी राज्यव्यापी पत्रकार संवाद यात्रा 28 जुलैपासून प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली निघाली असून 19 ऑगस्ट रोजी पत्रकार संवाद यात्रा खालापूर तालुक्यातील खोपोली येथे दाखल होत आहे. महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि थेट जनतेशी संवाद साधून समर्थन मिळवण्यात येणार आहे. पुढे ही संवाद यात्रा पनवेलकडे जाणार असल्याने नियोजन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पत्रकारांची जिल्हाध्यक्ष शैलेश पालकर, जिल्हा उपाध्यक्ष राकेश खराडे, नवी मुंबई अध्यक्ष दशरथ चव्हाण, पदाधिकारी किरण बाथम यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल शासकीय विश्रामगृहात चर्चा बैठक पार पडली. Bureau report, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.